हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न होते की नमो शेतकरीचा सहावा आणि पी एम कसा किसानचा एकोणीसवा हप्ता हे दोन्ही हप्ते अद्याप बी कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. पण शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की बा नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पी एम किसानाचा एकोणीसवा हप्ता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार?
हं, हं.
तर सर, या या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांना सविस्तर अपडेट द्यावी सर.
तर तर नक्कीच सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हं.
तर चला तर आपल्या या रेकॉर्डिंगला सुरुवात करूया.
हां, बरोबर.
तर शेतकरी मित्रांना सांगा की आता नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या महिन्या ह्या महिन्यामध्ये हे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे हा नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि या डिसेंबर महिन्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार.
हां. हां. हं.
आता कधी करेल जाणार, काय केलं जाणार मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे.
हां.
त्याचबरोबर को हे हप हे हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करायची हे सुद्धा हे सुद्धा सांगणार आहे. आणि नमो शेतकरीचा आणि पी एम किसानचा दोन्ही हप्ते पुढचे एकत्र येणार का, हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे हो, दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत.
हं.
तर आता राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि हिवाळी अधिवेशन एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारला जवळपास नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी जो निधी लागेल तो निधीची तरतूद करावी लागेल. आणि एकंदरीत सरकारनं सांगलं होतं की आम्ही नमो शेतकरी, आमचं जर सरकार आलं तर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार आणि सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये करणार आणि दोन हजार रुपयावरून तीन हजार रुपयाचा हप्ता करणार असं महायुतीनं सांगितलं होतं.
हां.
त्यामुळे आता हे वचन आणि वचननामा आणि हे वचननामा आणि जे काही जाहीरनामा दिला होता ते पूर्ण करायची वेळ आलेली आहे. त्यामुळे या जर अधिवेशनामध्ये जर त्यांनी नमो शेतकरीचा निधी वाढवला तर शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा नव्हे तर तो तीन हजार रुपयाचा येऊ शकतो आणि दोन हजार रुपयाचा आणि तीन हजार रुपयाचा हा हप्ता म्हणजे नमो शेतकरीचा तीनचा येऊ शकतो जर घोषणा केली तर, नाही तर दोनचा तर आपला कन्फर्म आहेच.
हं. हां.
त्यामुळे जर घोषणा केली वाढीव निधीची तर तीन आणि दोन म्हणजे पी एम किसानचे दोन आणि हे तीन पाच हजार रुपये येऊ शकतात. परंतु घोषणा झाली तर, आणि घोषणा नाही झाली तर नमो शेतकरीचे दोन आणि पी एम किसानचे दोन असे मिळून चार हजार रुपये या डिसेंबर महिन्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा, पी एम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. आणि हे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणत्या महत्त्वाच्या अडचणी येत आहेत त्याची माहिती घेऊयात. आणि आता बघा की शेतकऱ्यांना मोठ्या अडचणी येतात. काही शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता येतोय, नमो शेतकरीचा येत नाही. काही शेतकऱ्यांना आता नमो शेतकरीचा यायला लागलाय, पी एम किसानचा येत नाही. त्यामुळे केंद्र सरकारनं काय केलेलं आहे, राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं काय केलेलं आहे, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान आणि नमो शेतकरीसाठी एक महत्त्वाचा वेगळा सेपरेट तेरा डिसेंबरला शासन निर्णय जी आर काढला आणि त्या जी आर नुसार काही शेतकऱ्यांना हे हप्ते येत येत नसतील तर त्या शेतकऱ्यांसाठी चारशे अकरा लोकांची टीम महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्रामध्ये नेमलेली आहे आणि ही चारशे अकरा लोकांची टीम तालुका तालुका स्तरावर फिरणार आहे.
हं. हं.
ज्या शेतकऱ्यांना हप्ते येत नाही त्या का त्यांचं काम करून देणार आहे. असं की आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा एकोणीसावा नमो शेतकरीचा सहावा आहे पुढील हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे तिन्ही प्रॉब्लेम हे तिन्ही जे आहेत कॉलम शेतकऱ्यांचे यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
याच्यापैकी एक जरी नो असेल तर तो त्या तो हप्ता पुढील येणार नाही. त्यामुळे आता आता या आता लँडच्या प्रॉब्लेमसाठी शेतकरी तहसीलमध्ये जातो, कुठेही पण जातो, पण त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे आता ही जी काही टीम निवडलेली आहे त्या टीमच्या माध्यमातून ते शेतकऱ्याचं काम होणार आहे.
हां हां. तर सर
हा, तर आता बघा, हां बोला बोला.
तर सर हे शेतकऱ्यांना आता समजा नमो शेतकरीचे तीन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार असे एकत्र पाच हजार येणार आहे.
हा हा घोषणा जर झाली निधीने निधी जर नमो शेतकरीचा वाढवला तर तीन हजार आणि जर नाही वाढवला तर दोन आणि ते दोन असे चार हजार रुपये शेतकऱ्यांना या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. कारण की काय झालं होतं बघा की आता नमो शेतकरीचा मागचा हप्ता, पी एम किसानचा मागचा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र आले होते.
हां हां बरोबर.
त्यामुळे येणारे हे दोन्ही हप्ते पी एम आणि नमोचे दोन्ही एकत्र येणार आहेत आणि भरपूर दिवस पण झालेत आणि हो याचा कालावधी पण सुरू झालेला आहे. म्हणजे नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचा आणि पी एम किसानचा एकोणीसाव्या.
हां हां. तर सर या शेतकऱ्यांना काही कामे करावे लागेल का?
हा हा ना ते लॅ नाही नाही जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांना आता ऐका मागलचा पी एम आणि नमोचा जर हप्ता आलेला असेल तर त्यांना कोणतंही काम करायची गरज नाही.
हां.
परंतु काय व्हायलंय की काही शेतकऱ्यांचा बँक अकाउंट समजा बँक अकाउंट चालू जर असेल तुमच्या त्या शेतकऱ्यांचा अगोदर आधार लिंक आधारला बँक खातं ते लिंक होतं, परंतु ते शेतकऱ्याचं खातं ते काय झालं की एखाद्या वेळेस खातं बँकेनं होल्ड केलं किंवा बंद केलं की आधार लिंक आधार सीडिंगला तिथं इनॅक्टिव्ह दाखवतंय, बंद दाखवतंय, त्यामुळे शेतकऱ्याचे पैसे अडकतात.
हां हां. हं. हां हां. हां. हां.
त्यामुळं हे सगळे जर कामं शेतकऱ्यांना करायचे असतील त्यांचं हे हे खातं चालू करून घ्यावं लागेल, त्याशिवाय चालू होणार नाही.
तर सर नमो शेतकरीचा सहावा आणि पी एम किसानचे दोन्ही हप्ते हे एकत्र येणार का समजा?
हो,
तर सर हे किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे?
या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येऊ शकतात.
हां हां हां. श समजा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत.
हम्म. हा हा हो,
हां हां. ओके ओके. धन्यवाद सर महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.